नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. shri swami samarth, श्री गुरुदेव. तुम्ही जर आध्यात्मिक मार्गावर चालायला सुरुवात केली असेल किंवा एखादी साधना, उपासना, एखादा व्रत, नित्यसेवा, नियमांचे पालन करत असाल तर तुमच्यामध्ये नक्की काहीतरी बदल होतात. तुमच्या आयुष्यात बदल घडवून येतात. ते बदल नक्की कोणते असतात? ईश्वराची कृपा आपल्यावर झाली आहे किंवा आपल्या साधनेचे फळ आपल्याला मिळाले आहे, आपण जे काही व्रत करतोय ते आपल्या योग्य प्रकारे करतोय का, हे सांगणारे काही संकेत असतात किंवा काही लक्षणं असतात तर किंवा शुभ संकेत आपल्याला मिळतात. ते कोणते आहेत तर ते आपण जाणून घेऊया. तुम्ही किती वर्षापासून भक्ती करताय किंवा कशा प्रकारे करताय यावरून तुमची साधना किंवा भक्ती सिद्ध होत नाही. भक्ती मार्गातील प्रगतीचे मोजमाप असूच शकत नाही. तर साधना करणारी व्यक्ती कोणत्या स्थितीत आहे, मनाची काय अवस्था आहे यावरून त्याची सा आध्यात्मिक प्रगती ओळखली जाते. पहिलं म्हणजे अष्टसात्विक भाव. कुठलाही मंत्र जप करताना, कुठलाही स्तोत्र पठण करताना, कोणताही ग्रंथ पठण करताना शरीराला घाम येतो, हा प्रथम भाव. असा अनुभव येत असेल तर याचा अर्थ तुमची जी सेवा आहे ती पूर्वजन्मीचे पाप नाहीसे करत आहे किंवा मिटवत आहे किंवा पूर्वजन्मीचे पाप नष्ट होत आहे असे म्हणायला हरकत नाही. दुसरा म्हणजे कंप. या भावात या भावात पोहोचल्यानंतर भक्तांच्या शरीराला कंप सुटतो, शरीरात कंप जाणवतो. मंत्र जप, स्तोत्र जप किंवा साधनेच्या काळात साधनेच्या काळात येतो. तसेच ध्यानधारणा करताना सुद्धा येतो. तिसरं म्हणजे रोमांच. कुठले तुम्ही स्वामींची उपासना करत असाल किंवा इतर कुठल्याही देवतेचा जप करत असाल, पोथी वाचत असाल किंवा देवताच्या कृपेचे अनुभव सांगत असाल, हे सर्व सांगत असताना जर तुमच्या अंगावर शहारे येत असेल तर हा सेवेचा तिसरा भाव समजावा. चौथं म्हणजे अश्रू. सद्गुरूंच्या किंवा तुमच्या इष्टदेवताच्या आठवणीने तुमचे जर मन भरून येत असेल किंवा डोळ्यातून आनंदाश्रू येत असेल किंवा तुम्ही मंदिरात जप करताना, पोथी वाचताना, स्तोत्र पठण करताना जर तुमच्या डोळ्यात आनंदाश्रू आले तर हा भाव से सेवे करायच्या हृदयाशी शुद्धी करतो आणि देवाविषयीचे प्रेम दिसून येते. ईश्वराबद्दलचं प्रेम दाटून येणं आणि डोळ्यात आनंदाश्रू येणं, त्यामुळे ईश्वराने आपल्याला एक अतूट बंधन आहे असं जाणवतं. या सर्व गोष्टी चतुर्थ भावामध्ये होतात. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.